सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज ते का, ते का, गे, गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले मात्र धुळे महानगरपालिका या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्याचं पाहायला मिळत आहे आता या कचरा प्रश्नाकडे ठाकरे सेना चांगलीच आक्रमक आहे मानपा आयुक्त आणि अधिकारी टक्केवारी घेण्यास व्यस्त असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय धुळे शहरातील कचरा प्रश्नी अनेक वेळा तक्रार करून देखील आयुक्तांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे आज धुळेश्वरातील कचऱ्याचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय शहरातील जुने धुणे भागात असलेल्या सुभाष चौकातील नाल्यामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले नाल्यामध्ये प्रचंड कचरा असून या नालेसफाईबाबत महानगरपालिकेची उदासीनता दिसून येते या परिसरात नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले येत्या दोन दिवसात या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर नाल्यातील सर्वात कचरा काढून आयुक्तांच्या दालनात टाकून शिवसेना स्थायी आंदोलन करण्यात येईल असा गंभीर इशारा ठाकरे सेनेच्या वतीने देण्यात आला यावेळी शिवाजी शिरसाळे विष्णू जावडेकर गोपाल चौधरी ज्ञानेश्वर फुल पगारे उपस्थित होते जावडेकर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुभाष चौक जुने भागातून जे नाळ आहे आज तिची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की हे आयुक्त मॅडमला हे काय दिसत नाही का ते काय फक्त बिलं काढण्यामध्ये टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का आज इथून चांगले चांगले अधिकारी लोक इथून वापरतात तर कोणाला काय दिसत नाही का हे साफसफाई नाही होत का आता जवळपास हनुमानजींचं मंदिर आहे आता काय आपल्या लोकांना दिसत नाही का की हिंदू देवी देवतांचा अपमान होत आहे आपला ज्येष्ठ नागरिक इथे बसतात लोकांच्या जीवाळाचा प्रश्न झालेला आहे मागे जे घर आहे त्यांच्या घरात पाणी भुसत आहे हा हे कोण करेल आता तरी हे कधी थोड्या दिवसात कधी झाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन होईल हे पूर्ण कचरा महापालिका मॅडम आयुक्त मॅडमच्या दालनात आम्ही टाक्या राहणार नाही टक्केवारी फक्त टक्केवारी साठीच बिझने हो चालू आहे प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे